नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये आता मोठ्या प्रतीक्षेनंतर म्हणजेच की आता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये अतिवृष्टीसह रब्बी अनुदान जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. परंतु आता राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस मध्ये झालेले अतिवृष्टीसाठी प्रत्येक जिल्ह्यात मदत वितरित करायला मंजुरी दिलेली होती. परंतु बऱ्याच दिवसांपासून म्हणजे अनुदान दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार असं सांगितलं जात होतं. परंतु रब्बीचं अनुदान देखील जाहीर करण्यात आलं होतं. दिवाळीपूर्वी दिवाळीमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यांमध्ये वितरित होणार होतं, परंतु त्यांचा काही विलंब झाला आणि अखेर निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती राज्य शासनाच्या माध्यमातून जवळजवळ सर्व जिल्ह्यांना निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता कोणत्या स-, क-, जिल्ह्यासाठी किती निधी आलेला आहे, या जिल्ह्यांचे किती शेतकरी पात्र आहे, हे पात्र होणार आहे, कोणकोणते तालुके यासाठी पात्र होणार आहे, आता याच्यामध्ये अनुदान किती वितरण सुरू झालेलं आहे. म्हणजेच की हा पडलेला प्रश्न आहे की के वाय सी झालेली नाही, मला यापूर्वी अनुदान हे आलेलं नाही, मग रब्बीचं अनुदान येणार का? तर म्हणजेच की अतिवृष्टी अनुदान हे अनेक सारे प्रश्न पडलेले आहेत की थोडक्यात माहिती जाणून घेणार आपण. अतिवृष्टीचे अनुदान ज्या शेतकऱ्यांना मिळालेलं आहे अशा शेतकऱ्यांनाच रब्बीचं अनुदान दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मिळालेलं आहे, परंतु रब्बीच्या अनुदानासाठी पात्र आहे व शेतकऱ्यांच्या पूर्वी अतिवृष्टीचे जे पैसे मिळालेले आहेत अशा शेतकऱ्यांचं याचबरोबर शेतकऱ्यांना आणखीन अतिवृष्टीचे पैसे मिळालेले नाही. म्हणजेच की आता अतिवृष्टी अनुदानाची मंजुरी असलेले अशा शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान मिळणार आहे. परंतु आता यामध्ये अनुदान वितरण होत असताना जरी निवडणूक आचारसंहिता लागलेली असली तरी सुद्धा हे नैसर्गिक आपत्तीचं अनुदान असल्यामुळे यांच्या वितरणामध्ये कुठलीही अडथळे येणार नाही. आता हे अनुदान वितरित होत असताना दोन टप्प्यामध्ये अनुदानाचं वितरण होणार आहे. म्हणजेच की हा पंधरा दिवस चालत आहे. म्हणजेच की आता कोणाला एकही रुपया अद्यापही आलेला नाही, परंतु आठ ते पंधरा दिवसांमध्ये हे पूर्ण अनुदान वितरित केलं जाणार आहे. अनुदान वितरित होत असताना ज्यांच्यामध्ये दोन टप्पे येतात, असं म्हणजे की फार्मर I D बनलेले शेतकरी आणि फार्मर I D बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला जातो की प्रशासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून सांगितलं जात होतं की कुठल्याही योजनेचा लाभ किंवा अतिवृष्टी अनुदान नुकसान भरपाई हे फार्मर I D शिवाय मिळणार नाही. पण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी लाईट म्हणजेच की लाईटली घेतलेलं आहे की शेतकऱ्यांनी फार्मर I D बनवलेले आहे. परंतु आता अशा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात अनुदान वितरण केलं जाणार ज्यांच्याकडे फाईन म्हणजेच की डायरेक्टली बँक संलग्न बँक खात्यांमध्ये जमा होणार आहे. वितरण चालू आहे. ज्यांच्यामुळे फार्मर I D बनतात परंतु अद्यापही पैसे आलेले नाही असे बरेच म्हणतील की हे वितरण देखील अद्यापही बाकी आहे, परंतु वितरणाची प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे. कारण फार्मर I D approve झालेले नाहीत व ज्यांचे फार्मर I D बनलेलेच नाही अशा सामायिक शेतकऱ्यांना म्हणजे अतिवृष्टी अनुदान हे के वाय सीच्या माध्यमातून आलेले आहे, देखील रब्बीचं अनुदान हे मिळणार आहे. परंतु सामायिक शेत क्षेत्राचं अनुदान हे मयत व सरदार किंवा जे असतील वारसदारांच्या ज्यांनी नोंदी लावलेल्या असतील, ज्यांची बॉन्ड वगैरे लावलेले असतील, शेतकरी ज्यांचे फार्मर I D बनलेले नाही अशा सर्व शेतकऱ्यांना ग्रीस्टॅकच्या फार्मर I डीच्या आधारे वाटप झाल्याचे दुसऱ्या टप्प्यांमध्ये ते अनुदान वितरित केलं जाणार आहे. म्हणजेच की आता के वाय सी झाल्यानंतर त्यांच्या शेतकऱ्यांना अनुदानाचं वितरण हे केलं जाणार आहे. व शेतकऱ्यांनी आपले ग्रीस्टॅकचे फार्मर I D बनलेले नाही अशा शेतकऱ्यांना तत्काळ आपले ग्रीस्टॅकचे फार्मर I D बनवून घ्यावे व शेतकऱ्यांना सुद्धा के वाय सी अनुदान हे वितरण केलं जाणार आहे. रब्बीच्या अतिवृष्टीच्या दोन्ही अनुदानाचं वितरण सुरू झालेलं आहे. म्हणजेच की जिल्हा कोणता आहे व महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तुम्ही व कोणत्या तालुक्यामध्ये आहे नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.